पद्धतीने, अमानुष पद्धतीने हा खून झालेला आहे बीडमध्ये. आणि मला एकच प्रश्न आहे की ह्या व्यक्तीची हिंमतच कशी होते? त्यांना ही संधी, ही म्हणजे ही सत्ता किंवा हा अधिकार कोणी दिला अमानुष वागण्याचा? त्यामुळे अर्थातच या सगळ्या प्रक्रियेमध्ये कोणीतरी मोठं त्यांच्या मागे असल्याशिवाय एवढा अंदाधुंद कारभार चालेल कसा एखाद्या जिल्ह्यामध्ये? आणि हे दुर्दैव आहे की ह्या कुटुंबाला एवढी मोठी किंमत मोजावी लागली आणि इतके 70-75 दिवस झाले असले तरी अजून एक कृष्णा आंधळे फरारच आहे. मग तो फरार आहे तरी कुठे? हे बघा, सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे आणि माझं हे बाईट दाखवणार असेल तर पुरं दाखवा. सुरेश धसांनी स्टेटमेंट केलेलं आहे की नैतिकतेची आणि ह्यांची कधी भेटच नाही झाली. आणि जसे दिवस जात आहेत तसं मला वाटतं सुरेश धस म्हणले त्याचा शिक्कामोर्तब होतोय की ह्यांची आणि नैतिकतेची भेटच नाही कधी झाली. त्यामुळे यांच्याकडून आपण काय अपेक्षा करणार?
परंतु ते संतोष
आणि कुठली केस राहिली आहे बीडमध्ये? खून झालाय, एक्स्टॉर्शन झालंय, त्याच्यानंतर करप्शन, शेतकऱ्यांना पीक विम्यात फसवणूक, हार्वेस्टरमध्ये फसवणूक, एवढा मोठा खंडणीचा गुन्हा, डोमेस्टिक व्हायलन्स, अजून कुठला गुन्हा करायचा राहिलाय? नाही, नाही, महादेव मुंडेंच्या कुटुंबाला आणि देशमुख कुटुंबाला आणि परभणीमध्ये सोनावणे कुटुंबाला मी स्वतः तिन्ही कुटुंबाला भेटलेले आहे. माझं आजही त्या तिन्ही कुटुंबांशी रेग्युलरली बोलणं होतं, कारण त्या कुटुंबाला न्याय मिळणं ही आपली सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे. आणि त्यांनी नैतिकता सोडली असेल तर महाराष्ट्राच्या मीडियानी आणि देशाच्या मीडियानी नैतिकता सोडलेली नाही. कारण का तुमच्या सगळ्यांना मी माणुसकीच्या नात्याने म्हणते की महाराष्ट्राच्या मीडियाचे मी मनपूर्वक आभार मानते की सातत्याने तुम्ही या तिन्ही कुटुंबाला न्याय देण्यासाठी प्रचंड परिश्रम केले. तुम्ही अनेक वेळा बीडला गेले, तुमच्या कॅमेरामन्सनी मला सांगितले की ताई आम्ही पहिले काही दिवस बीडला गेलो ना तेव्हा आम्हाला भीती वाटायची, हॉटेलमध्ये राहू का गाडीत थांबू का आमचा कॅमेरा फोडतील, एवढी भीती दहशत पत्रकारांमध्येही होती आणि कॅमेरामॅनमध्येही होती. हे मी स्वतः माझ्या कानाने ऐकलेल्या अनेक गोष्टी आहेत. हे आपल्याला मोडून काढायचं आणि आमच्या अपेक्षा आहेत माननीय मुख्यमंत्र्यांनी जर OSD आणि PA, जर PA आणि OSD ना नियम कायदा आहे तर आम्हाला.
सरपंच देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच सूत्रधार असल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी या संदर्भात आरोपपत्र दाखल करून यात वाल्मिक कराडच्या नावाचा उल्लेख करण्यात आला आहे. आरोपी 2 क्रमांकावर विष्णू चाटे याचं नाव आहे. 5 गोपनीय साक्षीदाराच्या जबाबदारानंतर कराड विरुद्ध पुरावे मिळाले. संतोष देशमुख यांना मारहाण करताना व्हिडिओ CIDकडे सोपवण्यात आले आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी म्हणून वाल्मिक कराड याचा उल्लेख आहे.
आरोपपत्रामध्ये आरोपी नंबर 2 मध्ये विष्णू चाटे याचा उल्लेख आहे. त्यांनी आवादा कंपनीकडे खंडणी मागितली. त्यातून झालेल्या वादानंतर हत्या झाल्याचे देखील पुढे आले आहे. आवादा पवनचक्की प्रकल्पाच्या प्रोजेक्ट मॅनेजर सुनील केंदू शिंदे यांच्याकडे वाल्मिक कराड विष्णू चाटेच्या मोबाईलवरून फोन केला आणि त्यांनी 2 कोटी रुपयाची मागणी केली. 29 नोव्हेंबरला सुदर्शनच्या फोनवरून वाल्मिक कराडने खंडणीची मागणी केली होती. 6 डिसेंबर रोजी देशमुखांच्या गावामध्ये सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सांगळेशी आवादा पवनचक्की प्रकल्पावर वाद घडला. 5 गोपनीय साक्षीदाराच्या जबाबानंतर कराडविरुद्ध सबळ पुरावे मिळाले आहेत. खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या या तिन्ही घटनांचा आरोप पत्रात एकत्रित उल्लेख करण्यात आला आहे. संतोष देशमुख यांना सुदर्शन घुले मारहाण करतानाचा व्हिडिओ सीआयडीकडे आहे.